काम नाही, सरदार सरोवर पुनर्वसनाच्या बाबतीत त्या ठिकाणी म्हणजे भारत सरकारने सांगितलं की हा टॉप प्रायोरिटी घेऊन हे सगळे जे पात्र आहेत त्यावेळी जे जाहीर झालेले आहेत पात्र आहेत त्यांना दिलं पाहिजे.
सरदार सरोवरचा काय किस्सा आहे नक्की? हम्म. पुनर्वसनासाठी जे पात्र आहेत.
परंतु काय झालं होतं, ते मोर्चा, तिथले मोर्चा असे आपल्याकडचं निवेदन देऊन जात नसतात, ते बैठे असतात 2 दिवस 3.
हम्म. बरं.
मला अगोदर सगळं सांगितलं होतं, साहेब हे मोर्चा काय असा हलत नाही असं. ठीक आहे म्हटलं. मी त्यांना बोलून घ्यायला लागलो. मी म्हटलं हे सुसंवादातनंच संपते.
बरं.
आणि मी डेव्हलपमेंट ऑफिसर होतो ना, नर्मदा बचाव आंदोलन तिथं काम करते आणि तिथं हे आपले प्रतिभा शिंदेचं आणि तसंच डॉक्टर टाटिया काम करत होते. आणि त्या ठिकाणी त्यांना मी म्हणलं की ठीक आहे, तुमचं संख्या ही आहे, आमची ही आहे.
हम्म.
आणि त्यावेळी महसूल मंत्री महोदय पण येऊन गेले होते. आम्ही म्हणलो होतो जमीन पण नवीन घ्यायला त्यावेळी आम्हाला सगळं माहीत होतं, परवानगी दिली आम्हाला. आणि त्यावेळी आम्ही म्हणलं की आपण बसूया. सगळे आमचे अधिकारी मला म्हणायला लागले की साहेब फार ऐकले की ते त्यांचं सांगतात. अरे बाबा नवीनचं बोलायचं नाही, जे आहे ते तरी.
त्यांचंच.
नंतर आमच्या ध्यानात आलं, कुठे साहेब ह्या सुसंवादाचा मी फायदा सांगतो, चर्चेतनं कसं होत असते. तिथं आम्हाला कळालं की आम्ही प्लॉट नाही दिलं, परंतु ते प्लॉट नाही दिलं, जमीन दिलेली आहे, 7-12 नाही, ताब्यात नाही, काही ठिकाणी खराब जमीन आहे, काहींना अजून द्यायची होती, असं सगळं आम्ही सगळं काढलं टेबलवर. 1 दिवस 2 दिवस मी आमच्या लोकांना म्हटलं तुम्ही माझं ऐका आता फक्त. मी टीम तयार केली होती, आमचे अधिकारी सगळे माझ्यामुळं सगळे त्यांनाही पटलं होतं की साहेबांची ही पद्धत, आणि त्याच्यामुळं एवढं झालं.
हो. किती लोकांना तुम्ही?
तुम्हाला सांगतो, आम्ही जवळपास 500 ते 600 जे राहिले होते आणि समन्वयानं त्या प्रत्येक शासनाने एवढं व्यवस्थित त्या कमिटीवर प्रतिनिधी आहेत, म्हणजे प्रतिभा शिंदे मॅडम आणि त्यांचे प्रतिनिधी, नर्मदा बचाव आंदोलन, आमचे मेधाताईंच्या बरोबर, त्यांनाही विश्वास वाटला की बाबा हा अधिकारी, त्यांनी सहकार्य केलं म्हणून झालं.
हा. हम्म. हो, डायलॉग. हो हो.
गावठाणाला भेटी, मी गावठाणाला भेटी द्यायचं तिथं मेन काय केलं मी की अगोदर फक्त सरदार सरोवर पुनर्वसन ऑफिसचेच काम करत होते. मला BDO म्हणून माहीत होतं की सगळ्यांना अभियानाला नेमायचे असतात. मी सर्व तहसीलदार माझ्याकडचे सर्व प्रांत सगळ्यांना एक वसाहत दिली, 11 वसाहती होत्या. आणि तिकडं जे म्हणजे बुडीत क्षेत्रात त्या ठिकाणी जे अजूनही लोक तिथं पण अधिकाऱ्यांना नेमले. त्यामुळं आणि आमचे एकनाथ ढवले साहेब कसले जबरदस्त म्हणजे विभागीय आयुक्त होते, त्यांची पण इच्छा होती की आपल्याला हे सगळं केलं, आम्ही करायला लागलो, हे सगळं केलं.
आदिवासी कुटुंबाचा मला अभिमान वाटतो. त्या आमचे प्रकल्पग्रस्त 80 एकर जमीन त्यांनी स्वतःहून आम्हाला दिली. कसं कधी घडते का?
बरं.
जे एवढं वर्ष कसत होते, साहेब हे आमचं 2च हेक्टर पाहिजे, माझ्याकडं अर्धा एकर आहे, माझ्याकडे 1 एकर आहे, मी शेजारच्याला देतो. आणि सगळ्यांचे मेन काम होतं की 7-12 त्यांच्या नावावर ताब्यात गावठाणाचं हे मिळालं.
चेंज 7-12 चेंज करणं.
मला एक नवीन गावठाण करावं लागलं. जिल्हाधिकाऱ्याला आहे ना, तुमच्याकडे लँड आहे, मी त्यांचं जे आम्ही सुसंवादानं हा प्रश्न आम्ही त्या ठिकाणी
मग त्या ठिकाणी पुनर्वसनाचं काम थांबलं आता, म्हणजे संपलं आता.
नाही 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 ते कसं म्हणजे त्या ठिकाणी मला काय म्हणायचं आहे, जी यादीत होते. आता शेवटी काय असते की बाबा तुम्ही आपण प्रत्येकाला जमीन ही द्यावी लागते, काही होत नाही. आणि परत कशी मागणी असते की नवीन जाहीर कर, ते आपल्या हातात नसते, त्याच्यासाठी GR आहे.
पण पण तुमच्याकडे जे हां,
कलेक्टरची जबाबदारी काय असते की जी यादी आहे यादीला आम्ही हे केलं आणि आम्ही प्रत्येक ठिकाणी जी जमीन आम्ही घेतो, कुटे साहेबांची जमीन घेऊन यांना द्यायचंय, तर आम्ही ती NBAची प्रतिनिधी लाभार्थी ते पसंत केल्यानंतर यांचं झाल्यानंतर फक्त आम्ही यांची खरेदी करायचो.
ती यादी तुम्ही
ही पद्धत वापरल्यामुळं आज ते आम्ही त्या ठिकाणी, परंतु ते चालू राहणार.
हां,
नवीन परत घोषित झाले, काही जणांचे परत वैयक्तिक काय असतात, परंतु जे आम्ही करायचं होतं म्हणजे बरे आम्ही आमचे जे नियम, परंतु नंतर परत त्यांची मागणी होती, ते आता मला वाटतंय की परत ते जाहीर झाले आणि परत त्यांचं इरिगेशनचा प्रश्न असतो, हे राहत असतात.
बरोबर.
आणि तो विभाग आणि विभाग आहे ना, त्याच्यासाठी वेगळं ॲडिशनल कलेक्टर आहे तिथं, त्याच्यासाठी डेप्टी कलेक्टर आहे, तहसीलदार आहे, ही यंत्रणा आहे.
राहत म्हणजे अच्छा,
परंतु जी मोहीम म्हणून आम्हाला करायची होती आणि आम्ही फक्त ते NBA म्हणजे नर्मदा बचाव आंदोलनचे कार्यकर्ते मेधाताईंच्या बरोबर आमची चर्चा, त्यांचंही चांगलं सहकार्य लाभलं, शासनाचं पूर्ण पाठिंबा जिल्हाधिकाऱ्यांना असतो.
तर ती तुम्ही गोष्ट ओके.
आणि ह्याच्यानंतर विविध विषय आम्ही त्या ठिकाणी त्यांचं आता फॉरेस्ट राईट ॲक्टचा एक विषय असतो, तो आम्ही त्याचे मोठे मोर्चे निघायचे.
हो हो.
हळूहळू आमचे मोर्चे तिथले कमी झाले. मला तरी प्रतिभाताई म्हणायचे, साहेब तुम्ही काळात मोर्चेच आमचे निघाला, उद्या लोकांना सवय झाली, एवढंच ते चेष्टे ना. काल सुद्धा त्यांनी Facebook काल आले होते कार्यक्रमाला, त्याचं तुम्ही पोस्ट वाचा की त्यांनी काय माझ्याबद्दल म्हटलेलं आहे.
अच्छा अच्छा. बरोबर.
एक ऍक्टिव्ह अधिकाऱ्यांनी म्हणजे चळवळीचे कार्यकर्ते, प्रशासन एकमेकांना हे करून जर, आणि त्यांनी कधी तुम्हाला सांगतो साहेब हे चुकीचं आहे, नाही करायचं, असं मी एवढं मला त्यांच्या म्हणजे तुम्ही त्यांच्याबरोबर केलं की ते माझ्या आमच्याकडनं कुठलंही चुकीचं एवढं.
बरं.
आमचे गाडीलकर म्हणून आता जे शिर्डी संस्थांचे ते आमचे ॲडिशनल कलेक्टर होते गोरक्ष. आणि विशेष म्हणजे कुठेच आहे, मी गट विकास अधिकारी जसं होते ना, आमचे लोक गट विकास अधिकारी यासाठी काम करायला लागले.
तर ओके सर, या मुलाखतीत आपण शेवटच्या टप्प्यात आहोत. तुम्हाला काय वाटतं, जे तरुण अधिकारी होतात त्यांना, त्यांच्यासाठी तुमचा सल्ला काय राहील?
हे माझं एवढंच सल्ला आहे की हे आपल्याला जे पद मिळाले, आपण ज्यांच्यासाठी आहोत त्याच्यासाठी लक्ष दिलं पाहिजे आणि पारदर्शकता महत्त्वाचं आहे आणि आपण कष्ट केलं पाहिजे प्रामाणिक आणि क्षेत्रीय भेटीवर भर दिला पाहिजे. सीइंग is believing असते.
अच्छा.
आणि तुम्ही खालच्या लोकांना मोटिवेशन केलं पाहिजे, त्यांना ट्रेनिंग द्या, त्यांना मोटिवेशन करा. लोक फार चांगले काम करतात, ते ओळखून त्यांना काम करायला हे पाहिजे.
काम करायला पाहिजे. ओके.
तुमच्याकडे यंत्रणा एवढी छान यंत्रणा आहे आणि त्याला शाबासकी दिल्यानंतर तो पळतो.
बरोबर, अधिकार आहेत. बरोबर. Okay okay.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.